ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. वैभव, मुख्यमंत्र्यांवर टीकास्त्र डागण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरेंची अवस्था गजनीतल्या अमीर सारखी झाली असल्याची खरमरीत टीका माजी कृषीमंत्री डॉक्टर अनिल बोंडे करतायत.
म्हणजे आता या GRची आठवण मला तर हे समजत नाही. म्हणजे मी अनेक ठिकाणी म्हटलं की हे गजनीमधल्या आमिर खान सारखे झाले का, यांना विस्मरण होते. मला असं वाटायला लागलं की आता त्या आयुष मंत्रालयाला लिहावं की स्मरणशक्ती वाढवण्यासाठी उद्धव ठाकरेला काही औषध पाठवावं का, आयुर्वेदिक च्यवनप्राश वगैरे. कारण की हे दिलेलं होतं देवेंद्र फडणवीसांनी, कमीत कमी हा GR तर लागू करावा. आणि आता तर पंचनामे करायची गरज नाही हो महाराष्ट्रात, आता पंचनामे करायची गरज नाही. प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
अनिल बोंडे कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांनी जी पोकळ आश्वासनं दिली, विदर्भातल्या प्रश्नाची जाण आहे असं दाखवून विदर्भातील शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने त्यांनी फसवलं, त्यामुळेच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनिल बोंडे तुम्हाला घरी बसावं लागलं. याचं आत्मचिंतन अगोदर करा आणि मग माननीय उद्धवजी ठाकरे यांच्यावरती आपण अशा पद्धतीची भाष्य करा, एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे.